दिंडोरी तालुक्यातील राजापूर गावातील सुरेश सदन जगताप या शेतकऱ्याची कोट्यवधींची जमीन एजंट लोकांनी फसवणूक करून स्वतःच्या नावावर करून घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे यामुळे जगताप कुटुंबीय रस्त्यावर आले असून त्यांनी प्रशासनाकडे तातडीने चौकशीची मागणी केली आहे जगताप यांच्या म्हणण्यानुसार दोन हजार पंधरामध्ये मध्ये त्यांनी एजंट मार्फत जमीन खरेदी करण्याचा व्यवहार केला होता जमिनीचे सर्व पैसे त्यांच्या खात्यातून मूळ मालकांच्या खात्यात वर्ग करण्यात आले मात्र एजंट लोकांनी फसवणूक करून जमीन सुरेश जगताप यांच्या नावावर न ना करता स्वतःच्या नावावर कागदपत्रे केली नंतर त्यांनी ही जमीन तृतीय पक्षाला विकून टाकल्याचे उघड झाले या प्रकरणात जगताप कुटुंबियांनी कोणतीही माहिती न देता हा प्रकार करण्यात आला गट क्रमांक पंधरा मधील या जमिनीची अद्याप मोजणी झालेली नाही तसेच सर्व मूळ कागदपत्रे व बँक स्टेटमेंट जगताप यांच्याकडे आहेत तरी देखील एजंट लोक जमिनीवर कब्जा करण्याच्या धमक्या देत असल्याचा आरोप करण्यात आला आहे जगताप कुटुंबाने नागरिकांना आवाहन केले आहे की या गट क्रमांक पंधरा मधील शेत जमीनमध्ये कोणतीही गुंतवणूक करू नये त्यांनी सांगितले की आमच्या सोबत झालेली फसवणूक इतरांच्या बाबतीत होऊ शके होऊ नये या प्रकरणाची सकल चौकशी करण्यासाठी जगताप कुटुंबाने उपविभागीय अधिकारी दिंडोरी तसेच संबंधित तलाठी व मंडळ अधिकारी यांच्याकडे लेखी मागणी केली आहे प्रकरण गंभीर असल्याचे प्रशासनाकडून लवकरात लवकर कारवाईची अपेक्षा व्यक्त केली जात आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी विशेष प्रतिनिधी दिंडोरी दिंडोरीशर जगताप हे आमचं कुटुंब हे सर्व चुलते वडील मती आणि आजोबा त्यांना दिसत नाही तर आमच्या परिस्थितीचा फायदा घेऊन दोन हजार पंधरा साली आमची इथं शेतजमिनीत फसवणूक झालेली आहे दोन कोटी रुपयाची आत्तापर्यंत त्या जमिनीचा आम्ही चौकशी करतो आहे डॉक्युमेंटसाठी पोलीस स्टेशन वगैरे खूप आम्ही चौकशी केली पण आम्हाला कोणी मदत केलेली नाही आणि आत्तापर्यंत कोणी चौकशी चौकशी लावून मदत केली नाही जे आमच्यापर्यंत लोक आले त्यांनी पण कुठलं आम्हाला सहकार्य आतापर्यंत केलेलं नाही ना तर आमचे काही डॉक्युमेंट्स आहे ते काही एजंट लोकांच्या नावाने असल्यामुळे एजंट परस्पर दुसऱ्यांना नावाने जमीन फिरवण्याचा प्रयत्न करत आहे तर काही नवीन लोक इथं येतात ही जमीन आमची इथं आम्ही कब्जा मारणार आहे असं आम्हाला आठ ते दहा दिवसापासून त्यांनी खूप त्रास दिला आहे संध्याकाळचे येतात कोणी म्हणतं आमचं क्षेत्र आहे आम्हाला काराकमपन करायची असे इथले काही शेतकरी लोक आहे त्यांनी त्यांना क्षेत्र दाखवले की आमचं हे क्षेत्र आहे हे विकत घ्या तर असं काही नाही आहे कारण सर्व पेमेंट दोन कोटी रुपये आमच्या अकाउंटवरून सर्व शेतकऱ्यांना गेलेले राजापूरच्या गट नंबर पंधरा तर या जमिनीमध्ये कोणी पण व्यवहार करू नये परस्पर या क्षेत्रावरला सर्व पेमेंट एक कोटी नव्वद लाख रुपये हे गेलेले आणि कॅश पेमेंट दहा लाख रुपये गेलेले आत्तापर्यंत दोन कोटी रुपये व्यवहार झालेला आहे त्याचा सर्व पुरावा माझ्याकडे आहे हा स्टेटमेंट आहे सर्व बँकेचा स्टेटमेंट दोन्ही बाजूचा सर्व मूळ मालकांना गट नंबर पंधरा येथील क्षेत्रात पैसे गेलेले आहेत तेथील सर्व क्षेत्राचा व्यवहार माझ्याशी झालेला आहे याचे संपूर्ण डॉक्युमेंट्स माझ्याकडे आहे जर कोणाला याची चौकशी लागत असेल तर मला येऊन भेटावं राजापूरमध्ये परस्पर कोणी व्यवहार करू नये काही बाहेरचे एजंट लोक आहे व काही बाहेरचे आपले शेतकरी लोक आहे त्यांनी परस्पर क्षेत्र खरेदी घेतलं आहे परस्पर कोणाला पण इथं पाठवून व्यवहाराची भाषा करतात ल टोकन देतात असे विसर पावत्या झालेला आहे या क्षेत्रावरती गट नंबर पंधरा राजपूर या क्षेत्रामध्ये कोणीही बळी पडू नये इथल्या सर्व क्षेत्राचा व्यवहार सुरेश सज्जन जगताप यांच्या नावाने झाला आहे यांच्या नावाने सर्व मालकांना पैसे गेलेले पण ही गे ले ले। आमची दोन हजार पंधरा ते एकवीसपर्यंत सर्व पैशाचा व्यवहार आमच्या अकाउंटवरून झालेला आहे त्याच्यानंतर फसवणुकीचा प्रकार उघडा आला आहे पण आतापर्यंत पोलीस स्टेशननी कुठल्या प्रकारच्या आमच्यावरती चौकशी लावली नाही किंवा यांचं काय व्यवहार झाला कुठं पैसे गेले आतापर्यंत काहीच आलेलं नाही हाती त्यामुळं आत्ता इथून पुढे जे काय होईल त्याला सर्व जबाबदार राहतील जे नवीन पार्टी घेऊन येणारे एजंट आणि इथले काही शेतकरी मूळ शेतकरी त्यांनी शेत परस्पर लोकांना जमीन दाखवून व्यवहार करण्याचं जे सुरू केलेलं आहे आतापर्यंत त्यां ते पण जबाबदार राहतील त्यांचं मी काय नाव नाही घेऊ शकत पण त्यांना माहिती आहे की आपण काय काय केलेलं आहे ते परस्पर नाशिकचे काही एजंट लोक येत आहे चार दिवसापासून तिथं क्षेत्र बघायला आणि त्यांनी सर्व व्यवहार करायची भाषा केली आम्हाला इतर तार वगैरे करायचं आहे हे क्षेत्र तुम्ही सोडून द्या अशी दमदाटीची भाषा आम्हाला होत आहे तर हे जे इथून पुढे जर या कुटुंबाचं जे काय होईल त्याला जबाबदार जे नवीन कस्टमर जमीन बागेले येतील ते जबाबदार राहतील आणि जे पाठवणारे जे, जे जमिनीचे मालक म्हणून आता ते जमिनीला पाठवत आहे का बाबा आमची जमीन आहे असं म्हणून ते पण जबाबदार राहतील तर या सर्व बांधवांनी नाशिक जिल्ह्यात जेवढ्या लोकांना माहीत आहे की हे क्षेत्र विकव आहे त्यांनी याच्यामध्ये पडू नये आणि जरी तुम्हाला क्षेत्र घ्यायचं असेल तर सुरेश सदन जगताप राजापूर गाव इथे या घरापासून येऊन भेटावं या त्यांच्याकडे आमच्याकडे सर्व प्रकारचे डॉक्युमेंट्स आहे सर्व प्रकारचे उतारे आहे डॉक्युमेंट्स आहे जिप्पी आहे खरेदी करत आहे बँक स्टेटमेंट आहे सर्व तुम्हाला माहिती दिली जाईल उगाच कोणी बळी पडू नये आणि इथून पुढं कोणी पण व्यवहार करण्यासाठी या जागेवर येऊ नये आल्यास त्याला सर्व इथले शेतकरी बांधव जे घटनांवर पंधराचे मालक आहेत ते जे जबाबदार राहतील कारण आता आमची संपूर्ण कॅपॅसिटी संपलेली आहे आता आम्ही पुढचा जो मार्ग आहे तो काही दिवसातच करणार आहे पण त्याच्या आधी लोकांनी येणं बंद करावं ही हो। माझी सर्व बांधवांना कळकळीची विनंती आमची जशी दोन कोटी रुपयाची फसवणूक झाली आत्तापर्यंत आम्हाला अंधारात ठेवलं गेलं डॉक्युमेंट्स केले गेले अकाऊंट के आमच्या अकाउंटवरून पैसे गेले डॉक्युमेंट्स दुसऱ्या लोकांच्या नावाने असं कोणी करू नये परस्पर कोणी व्यवहार करू नये या जागेला कोणी बळी पडू नये आणि आपले पैसे खर्च करून आटकून घेऊ नये कारण आतापर्यंत असंच झालेलं आहे खूप लोकांनी इथं टोकन दिलं पैसे गेले आणि ते लोक आतापर्यंत लोकांनी काय केलं पैसे घेतलेले डॉक्युमेंट दुसऱ्याच्या नावाने केलेले आणि लोक तिसरेच माणसं जमीन करते असंपर्यंत झालेलं आहे तर हे जे कुटुंब आहे हे आमची आई चुलती वगैरे भाऊ आमचे चुलते हे कुठल्या प्रकारचे कामाला जाणे योग्य नाही तरी पण आम्ही रोजंदारी करतो आम्ही पूर्ण उघड्यावर आलेलो आहे आतापर्यंत आम्हाला उदरनिर्वाहासाठी काहीच राहिलेलं नाही पाय ठेवायला जागा नाही आम्ही घर आहे त्या घरात आम्हाला खायला धान्य नाही अशी आमची कंडिशन आज आहे तर या जमिनीमुळं आमचं पूर्ण वाटोळं झालेलं आहे तर कोणीच स्वतःचं वाटोळं करून घेऊ नये स्वतः स्वतःचं नुकसान करून घेऊ नये या जमिनीला बळी पडू नये गुंतवणूक करू नये गुंतवणूक कुठल्या प्रकारची पैशाची गुंतवणूक या जमिनीमध्ये करू नये गुंतवणूक केल्यास ती जमीन परत मिळणार नाही आणि पैसे पण परत मिळणार नाही आतापर्यंत असंच आमच्यासोबत घडलेलं आहे ही सगळ्यांना विनंती का सगळ्यांनी चौकशी केल्याशिवाय क्षेत्राचा व्यवहार करू नये चौकशी करायची असल्यास आम्हाला एकदा तुम्ही शंभर टक्के भेट द्यावी आम्ही तुम्हाला संपूर्ण व्यवहाराचे पेपर दाखवू धन्यवाद अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा